हे दुपारचं Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे दुपारचं साधं जेवण आईच्या हातच्या पद्धतीने ती कशी बनवते ते. काय बनवायला लागलीस? हां, सांग की काय काय बनवणार आहे स्वयंपाक? मटकीची उसळ बनवणार आहे, वरण आणि भात लावणार आहे आणि त्यानंतर ही वरणाच्या शेंगाची भाजी जी सकाळी निवडून वगैरे ठेवलेली आहे, स्वच्छ अशी शेंगा ज्या आहेत त्या निवडलेल्या आहेत. तर असा हा साधा दुपारचं जेवण जे आहे ते एकदम मस्त लागतं बघा. आईच्या हातचं काही जरी बनवलेलं असेल तर ते मस्तच लागतं चवीला. तर मस्त अशी मटकीची भाजी जी आहे तर त्याची recipe कशी बनवणार आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मुगाचं जे वरण आहे ना ते दुपारच्या जेवणाला बनवणार आहे. बघा, ही जी मुगाची डाळ आहे ना ती पचायला हलकी असते, तुरीच्या डाळीमुळे ॲसिडिटी होते आणि शिवाय ही जी डाळ आहे ना ती आईने जात्यावर बनवलेली आहे. वर्षभराचं साठवण जे आहे ना ते करून ठेवत असते. त्यामध्ये मुगाची डाळ असेल, तुरीची असेल, हरभरा डाळ असेल, या सगळ्या डाळी ज्या आहेत ना ते आई जात्यावर बनवते. तांदूळ वगैरे देखील वर्षभराचे साठवून ठेवते. दोन तीन वेळेस डाळ जी आहे ना ती स्वच्छ पाण्याने धुवायची आहे, त्यामुळे डाळीवरचं जे काही साल आहे ना ते वरती येतं. डाळ भात जो आहे तो लावून घेतलेला आहे कुकरमध्ये. आता कुकरला दोन चार शिट्ट्या वगैरे दिल्यानंतर वरणाला फोडणी वगैरे करून घ्यायची आहे. ही जी मटकी आहे ते पप्पांनी काल मार्केटमधनं आणलेली होती, तर त्यामुळे दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर याला फोडणी वगैरे करायची आहे. स्वयंपाकाची तयारी करून घेतलेली आहे, मटके वगैरे धुवून घेतलेले आहे, टोमॅटो जो आहे तो बी बारीक चिरलेला आहे. त्यानंतर ही जी भाजी आहे ती देखील धुवून घेतलेली आहे, कांदा जो आहे तो देखील धुतलेला आहे. आता फोडणी करायची आहे, मटकीला फोडणी जी आहे ती करणार आहे आणि या ठिकाणी कुकर जो आहे तो देखील लावलेला आहे.
कोथिंबीर जी आहे ती संपलेली आहे, थोडीच कोथिंबीर टाकलेली आहे. मटकीमध्ये थोडासा सांबार मसाला, थोडासा गरम मसाला टाकल्यामुळे ही जी मटकी आहे ती अगदी चटपटीत बनते आणि अशी मटकी मुलांना देखील खायला आवडते.
काल तसंच केलं तर सोम्यानं पार केलं भाजी.
हम्म, कोणती भाजी केली होती का?
खाली हे केलं ना ते फुलकोबी.
हम्म, फुलकोबीची सोमला आवडत नाही ना जास्त.
खाल्लं अजून आण म्हणलं आर्याला आणि आर्या तर तेच घेऊन बसली कडे.
हम्म, कोणता मसाला आहे हा?
कांदा लसूण.
कांदा लसूण. काय टाकले त्याच्यात?
टमाटर.
मटकी, चवीनुसार मीठ. या मटकीमध्ये टोमॅटो वगैरे टाकलेले आहेत.
टमाटर.
बघा याच्यामध्ये शेंगदाणे आहेत, हरभरा आहे, मिक्स अशी ही मटकी आहे.
मूग.
आरोग्याला अगदी पौष्टिक अशी मस्त अशी असते.
मूग
याच्यामध्ये काय काय टाकले?
मूग मटकी, हरभरे, शेंगदाणे, कांदा, टमाटा, मसाले.
आता याच्यावर प्लेट झाकून वाफून घ्यायचं आहे.
वाफवून घ्यायचं.
भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. आता पीठ वगैरे इकडं मळून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी वरणाच्या शेंगाच्या भाजीची तयारी चालू आहे. काय काय टाकलं याच्यामध्ये?
तिखट, मीठ, हळद, लसूण.
कांदा, लसूण टाकलाय का? लसूण थोडा जास्तच टाकायचा आहे या भाजीला, त्यामुळे या भाजीची चव छान लागते. माझी सगळ्यात आवडती भाजी आहे, भाकरी बरोबर मस्त लागते. शिळी भाकरी जर असेल ना तर आणखीनच ही भाजी चवीला मस्त लागते. शेंगदाण्याचं कूट जे आहे ते टाकायचं आहे, त्याच्यामुळे देखील चव मस्त लागते.
करायची पोळी.
आईच्या भाजीमध्ये सहसा बघा कारळाचं कूट, शेंगदाण्याचं कूट जे आहे ना ते असतं, त्यामुळे चव खूप मस्त लागते. पूर्वी बघा असं जास्त कारळाचं कूट वगैरे वापरलं जायचं, याने खूप मस्त अशी भाजी लागते. गरमागरम भाकरी किंवा शिळी भाकरी असेल तरी चालतं आणि याच्याबरोबर ताक असेल ना तर आणखीनच उत्तम. पीठ जे आहे ते तिंबून ठेवलेलं आहे, पाच ते दहा मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. थोडंसं पाणी वगैरे टाकलेलं आहे याच्यामध्ये, छान असा कलर आलेला आहे. प्लेट वगैरे झाकायची आहे. त्यानंतर ही जी भाजी आहे ती तयार होते. आता फक्त पोळ्या वगैरे करायच्या शिल्लक आहे आणि वरणाला फोडणी द्यायची आहे.
डाळ अगदी घट्ट अशी मेणासारखी शिजलेली आहे. याच्यामध्ये गरम पाणी जे आहे ना ते टाकायचं आहे. गरम पाणी आधीच करून ठेवलेलं होतं. तर मऊ अशी डाळ शिजलेली आहे. आता याला फोडणी वगैरे करून घ्यायची आहे. फोडणी अगदी साधी आहे. तेल वगैरे टाकायचं, त्यानंतर जिरे मोहरी टाकून साधी अशी फोडणी करायची आहे. वरण जे आहे ते बघा फोडणी करण्यासाठी अद्रक लसूणचा जर वापर केलात ना तर वरणाला एक चव जी आहे ती वेगळीच लागते. घटवरण जे आहे ते असं काढून ठेवते. मुलांना बघा घटवरण तूप वगैरे दिलं ना तर भाताबरोबर खातात. तर पूर्वीपासूनच असं आई दररोज जे आहे ना वरण करताना असं घटवरण वगैरे काढून ठेवते, कारण मुलं बघा जेवताना घटवरण वगैरे मागतात, त्यामुळे नेहमीच आई घटवरणाचा एक वाटी वगैरे काढून ठेवते. तर या ठिकाणी बघा फोडणी वगैरे वरणाला करायची आहे. तेल वगैरे पातेल्यात टाकलेलं आहे. त्यानंतर तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरे मोहरी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर अद्रक व लसूणची पेस्ट टाकायची आहे, कढीपत्ता आणि त्यानंतर जे आपले रोजचे मसाले आहेत ते टाकायचे आहेत. कांदा जो आहे तो टाकलेला आहे. कांदा गुलाबी रंगाचा झाल्यानंतर मग याच्यामध्ये सगळे मसाले जे आहेत ना ते टाकून घ्यायचे आहेत. हळद, लाल तिखट टाकलेली आहे. सांबार मसाला जो आहे तो टाकायचा आहे. थोडासा सांबार मसाला टाकलेला आहे, एक चमचा जवळपास. लाल तिखट, थोडीशी हळद. सिंपल अशी फोडणी आहे. डाळीमध्ये बघा गरम पाणी वगैरे टाकून घोटल्यानंतर डाळ जी आहे ती छान मिक्स होते. नाहीतर ज्यावेळेस तुम्ही वरण करता त्यावेळेस देखील वरण गरम पाणी वगैरे टाकू शकता. आता याला उकळी येऊ द्यायचं आहे. उकळी आल्यानंतर गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. तर आता उकळी येण्यासाठी ठेवलेला आहे. थोडंसं गरम पाणी जे आहे ते टाकायचं आहे. या वरणामध्ये तुम्ही टमाट्याचा देखील वापर करू शकता किंवा जर चिंच असेल ना तर चिंचेचा कोळ देखील टाकू शकता. तर काहीही न टाकता हे जे वरण आहे ते खूप मस्त लागतं. आई बघा अगदी झटपट असं बनवते, परंतु ते चवीला खूप छान लागतं. तर वरणाला उकळी वगैरे आल्यानंतर गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ जे आहे ना ते टाकायचं आहे. चपात्या वगैरे करून घ्यायच्या आहेत. आईला पोळपाट जो आहे तो आवडत नाही, असंच पोळ्या वगैरे करते. किचन ओट्यावरतीच चपाती वगैरे करत असते. मस्त अशा लाटल्या जातात किचन ओट्यावरती. पोळपाटपेक्षा हेच मस्त आहे.
वरण बघू शकता या ठिकाणी उकळायला लागलेलं, मस्त अशी तरी आलेली आहे. चपात्या ज्या आहेत त्या गरम गरम झालेल्या आहेत. बघा आईच्या हातचा जो स्वयंपाकाचा आनंद असतो ना खूप वेगळा असतो. गरम गरम असा स्वयंपाक खायला भेटणं म्हणजे एक नशीबच आहे. तर दुपारचं जे जेवण आहे ते तयार झालेलं आहे. आता प्लेट वगैरे वाढून घेणार आहे. तर मस्त असं दुपारचं जे जेवण आहे ते तयार झालेलं आहे. यामध्ये भाजी, भात, पोळी, आमटी, उसळ ही अशा पद्धतीचं जे जेवण आहे ती आई दररोज बनवत असते. बघा आईनं साधं सपक वरण जरी बनवलेलं असेल तर तिच्या हातची जी चव असते ती अप्रतिम अशी असते. तर छान असं हे पौष्टिकचं जेवण जे आहे ते तयार झालेलं आहे. पूर्वी मला भाज्या ज्या आहेत ना त्या जास्त आवडायच्या नाहीत, मात्र आता सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या मला आवडतात. अगदी आईच्या हातचं पिठलं भाकरी देखील मला खूप आवडतं. तर पूर्वी कसं हट्ट वगैरे करायचो आणि त्यानंतर मग आपल्या पद्धतीचं जेवण जे आहे ते आईला बनवायला सांगायचो. पण आता भाजी, भात, पोळी खूप मस्त असं लागतं जेवायला. तर आईच्या हातचं हे दुपारचं जे जेवण आहे ते तयार झालेलं आहे. सासरी गेल्यानंतरच बघा आपल्याला आईच्या हातच्या जेवणाची किंमत कळते. गरमागरम असं हे जे जेवण आहे ते तयार झालेलं आहे. आईच्या हातचं गरमागरम हे जेवण आहे. तर चपात्या गरमागरम चपात्या, वरणाची शेंगाची भाजी, या ठिकाणी हे वरण भात, उसळ मटकीची, त्यानंतर ठेचा, हिरव्या चटणीचा हा ठेचा आहे. मस्त असं हे दुपारचं जेवण आहे. अगदी गरमागरम असं हे आईच्या हातचं जेवण जे आहे ते तयार झालेलं आहे. हे दुपारचं जेवण जे आहे ते दुपारच्या जेवणाला बघा आईनं काय काय बनवलेलं आहे. वरण, भाजी, भात, पोळी, त्यानंतर उसळ जी आहे ती कशा पद्धतीनं बनवलेलं आहे, हे सगळं पौष्टिक जेवण ती रोज कशा पद्धतीनं बनवते हे मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.